Mahayuti सरकारमध्ये वॉर रूमवरून कोल्ड वॉर सुरू झालंय की काय अशी स्थिती आहे. राज्यातील प्रकल्पांचा विकास कामांचा आढावा घेण्यासाठी फडणवीस आणि अजितदादांनी वॉर रूम सुरू केल्यात. दोघांनी वॉर रूम सुरू केल्यानंतर आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनीही वॉर रूम सुरू करण्याचा निर्णय घेतला. या वॉर रूमच्या माध्यमातून शिंदे ही प्रकल्पांचा आढावा घेणार आहेत. प्रकल्पांना गती मिळावी, विकास कामं लवकरात लवकर व्हावीत असा या वॉर रूमचा उद्देश असल्याचं सांगण्यात येत आहे. वॉर रूमवरून Mahayuti त कोल्ड वॉर सुरू झालाय. यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी वॉर रूम सुरू केली होती. त्यानंतर अजित पवारांनी वॉर रूम सुरू केली. आता उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंनीही वॉर रूम सुरू केली आहे. तीन नेत्यांमध्ये सुप्त स्पर्धा तर सुरू झाली नाहीये ना अशी चर्चा या निमित्तानं सुरू झाली आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, राज्याचे मुख्यमंत्री होते, ज्या पद्धतीनं वॉर रूममध्ये अजितदादांची देखील वॉर रूम आहे. म्हणजे आपल्याला माहितीसाठी एक सांगतो, कालच वॉर रूममध्ये रत्नागिरीच्या मिरकरवाडा बंदराचा विषय होता आणि त्या बैठकीला मी ऑनलाईन उपस्थित होतो. त्याच्यामुळं शिंदे साहेबांनी एखादी गोष्ट केल्यानंतर स्वाभाविक आहे की ती बातमी झालीच पाहिजे. पण कॉर्डिनेशन रूम म्हणजे काय, जे प्रकल्प आहेत ते लवकरात लवकर Maharashtra चे पूर्ण व्हावे याच्यामध्ये जर Eknath Shinde साहेब पुढे पाऊल टाकत असतील.
संजय राऊतांनी वॉर रूमवरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर टीका केली आहे.
वॉर रूम मुख्यमंत्र्यांची, त्याच्या बाजूलाच एकनाथ शिंदेची आता कॉर्डिनेशन रूम असणार आहे, काय वाटतं?
यांच्यामध्ये तंगड्यात तंगडं घालण्याचा कार्यक्रम सुरू आहे. एकनाथ शिंदेने मला शहाणपणा शिकवू नये. एकेकाळी ते माझे अत्यंत घनिष्ठ मित्र आणि सहकारी होते. मी परत परत रिपीट करतो, तेव्हा मला त्यांनी शहाणपणा शिकवू नये. काय केलं पाहिजे आणि काय त्यांची लाईन त्यांनी मारावी, कोणाकडे त्यांनी कोणाला लाईन मारायची ती मारावी, त्यांनी तेच केलं. जे सरकार भ्रष्टाचारातून गद्दारीतून निर्माण झालं त्या सरकारचे ते प्रमुख होते.
वॉर रूमच्या मुद्द्यावर कोणीही राजकारण करू नये असं सांगत मुख्यमंत्र्यांनी या मुद्द्यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केलाय.
असं आहे की त्या ठिकाणी आमचीच आमचंच ऑफिस होतं. जेव्हा मी उपमुख्यमंत्री होतो ती जागा त्यांच्याच करता होती. त्यामुळे ऑफिसेसचं रिअलाइनमेंट चाललेलं आहे. त्यामुळे त्याला बातमी बनवणं एवढं मोठी घटना ती नाही आहे. प्रत्येक गोष्टीची बातमी करू नका, सगळं चांगलं चाललं आहे, नीट आहे.
Mahayuti त सुरुवातीला छोट्याशा कुरबुरी होत्या, आता त्या कुरबुरीचं प्रमाण वाढलंय. Mahayuti तल्या शीतयुद्धाचं रणसंग्रामात रूपांतर होणार नाही याची काळजी Mahayuti च्या नेत्यांना घ्यावी लागणार आहे. दिल्लीहून उर्वशी खोनासह सतीश मोहिते, zee 24 taas, नांदेड.